नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण माझ्या या चॅनलवर मग वास्तूमधला ऑरा हे पाहणार आहोत. मागच्या वेळेस आपण मानवामधला ऑरा म्हणजे आपल्यामध्ये असणारा ऑरा पाहिला आणि तो कसा दुरुस्त करायचा हेही पाहिलं. आज आपण वास्तूमधला ऑरा पाहूया. जसं माणसांच्या भोवती, देवाच्या भोवती एक वलय असतं, एनर्जीचं ते वलय असतं आणि एनर्जी जी आपण क्रिएट करू शकत नाही आणि डिस्ट्रॉय करू शकत नाही, फक्त आपण त्याचा फॉर्म बदलू शकतो. म्हणजे जर ती खराब झाली असेल तर आणखीन एनर्जी त्याच्यामध्ये positive energy घालून आपण ती पॉझिटिव्ह करू शकतो, पण ती पूर्ण नष्ट करू शकत नाही किंवा निर्माणही करू शकत नाही. फक्त आपण त्याचा फॉर्म बदलतो आणि तो फॉर्म बदल बदलण्यासाठी काही गोष्टी आपण त्याच्यामध्ये ऍड करतो. जसं आपण एखाद्या घरामध्ये गेलो, वास्तू म्हणजे काय, एखाद्याने सुंदर घर बांधलेलं असतं आणि ते घर आपण बघायला जातो. छान घर, मोठं, सुरेख, प्रशस्त असतं, घरातल्या सगळ्या वस्तू जिथल्या तिथे असतात, पण तरी सुद्धा तिथे गेल्यानंतर आपल्याला खूप प्रसन्न, खूप छान वाटत नाही, म्हणजे काहीतरी कमी आहे अशी रुखरुख वाटायला लागते. मग ते नेमकं काय आहे हे कळत नाही. म्हणजे आपण जे दिवसभर त्या जागेमध्ये राहण्यासाठी गेलेलो असतो किंवा दिवसभर थांबणार असतो, तर एक अर्धा पाऊण तास झाला की आपल्याला असं वाटतं की नाही, आपल्याला बाहेर पडलं पाहिजे. अशी जेव्हा परिस्थिती आपण अनुभवतो त्यावेळेस त्या घरातला ऑरा हा बिघडलेला असतो. आता ऑरा म्हणजे काय, की जे देवाच्या भोवती जो वलय असतं, कुठल्याही देवाचा फोटो जर आपण बघितला तर त्याच्या मागे हे प्रभावळ असते, कधी पिवळी असते, कधी पांढरी असते, कधी जांभळी असते. मग अशा प्रकारच्या ज्या प्रभा असतात तशाच मानवाच्या भोवती सुद्धा असतात, तशाच वास्तूमध्येही असतात. कारण आपण सगळेजण पंचतत्वांनी बनलेलो आहोत. अग्नी, पृथ्वी, वायू, जल आणि आकाश या सगळ्यांचं मिळून माणूसही बनलेला आहे. सजीव आणि निर्जीव सगळ्याच गोष्टी या पंचतत्वापासून बनलेल्या आहेत आणि घरही आपलं पंचतत्वापासूनच बनलेलं असतं. त्याच्यामध्ये या पंचतत्वांच्या विविध दिशाही असतात. उपदिशा ज्या असतात त्या तत्वांच्या करता वैशिष्ट्याने आपण पाहतो. जशा मुख्य दिशा आणि उपदिशा म्हणजे ईशान्य, आग्नेय, नैऋत्य आणि वायव्य या उपदिशा झाल्या आणि या प्रत्येक तत्वाच्या एक एक आहेत. म्हणजे ईशान्य ही जलतत्वाची आहे, आग्नेय ही अग्नितत्वाची आहे, वा नैऋत्य ही पृथ्वी तत्वाची आहे, तर वायव्य ही वायू तत्वाची आहे. आणि मग ज्या ज्या त्या घरामध्ये जेव्हा ह्या तत्वांपैकी कुठलंही एक तत्व बिघडलं असेल, म्हणजे समजा नैऋत्य बिघडली असेल तर आपोआप त्याचा परिणाम ईशान्येवर होतो. म्हणजे हा जो ॲक्सेस आहे उपदिशांचा तो बिघडतो आणि त्याचा परिणाम घरातल्या ऊर्जेवर होतो. ऊर्जेवर होतो म्हणजे काय, ती एनर्जी डिस्टर्ब होते, म्हणजे त्या घराचा ऑरा हा बिघडलेला असतो. जसं सप्तरंग असतात इंद्रधनुष्यामध्ये, तसेच या ऑरामध्ये सात रंग असतात आणि ते सात रंग केंद्राच्या भोवती, म्हणजे ते घर जिथे असतं त्याच्या ब्रह्मस्थानापासून आजूबाजूला ही एनर्जीचा ऑरा पसरलेला आपल्याला दिसतो. ज्यावेळेस आपण किरिलियन फोटोग्राफीप्रमाणे फोटो काढून जर पाहिला तर हे सातीचे साती रंग आपल्याला त्याच्यामध्ये दिसतात. ज्यावेळेस एखाद्या फोटोमध्ये लाल रंगाचं प्राधान्य दिसतं किंवा लाल रंग जास्त प्रमाणात दिसून येतो, केशरी रंग जास्त प्रमाणात दिसून येतो, त्यावेळेस आपण असं म्हणतो की या घराचा एनर्जी डिस्टर्ब झालेली आहे, म्हणजे ऑरा बिघडलेला आहे. मग तो ऑरा आपल्याला दुरुस्त करता येतो. तो कशा पद्धतीने करायचा? कारण जसं आपल्या शरीराची एनर्जी ही आपल्या नाभीपासून पूर्ण शरीरभर पसरलेली असते, तसंच घराची एनर्जी ही ब्रह्मस्थान म्हणजे घराचा जो मध्य असतो, चारी दिशा आणि उरलेल्या चारीही उपदिशा जिथे एकमेकांना छेदतात तिथे घराचं ब्रह्मस्थान आलेलं असतं. ब्रह्मस्थान म्हणजे घराचं सेंटर, की ज्या सेंटरमधून एनर्जी ही आतून बाहेर अशा पद्धतीने पसरली जात असते आणि तो ऑरा तिथे जास्त प्रमाणात आपल्याला लक्षात येतो. मग जेव्हा आपण ब्रह्मस्थानाचा जर फोटो काढला तर त्याच्यामध्ये आपल्याला ही एनर्जी किंवा हा ऑरा डिस्टर्ब झालेला दिसतो. जेव्हा लाल रंगाचं प्राधान्य जास्त दिसून आलं की त्या घरामधली उष्णताही वाढलेली असते, घरामध्ये सगळे तापट लोक असतात आणि घरामध्ये सतत संघर्ष हा चालू असतो. मग हा ऑरा सुधारण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल? जिथे काही दोष आहे तिथे उपायही करता येतात. वास्तुशास्त्र किंवा ज्योतिषशास्त्र याच्यामध्ये उपाय हे आहेतच, कारण ते आपल्याला आपल्या ऋषीमुनींनी सांगून ठेवलेलं आहे. कारण कोणीच मनुष्य परिपूर्ण नाहीये. मग जर आपण परिपूर्ण नाहीये तर आपली घरं सुद्धा परिपूर्ण असणार नाहीत.